नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे या राजस्थानच्या या इथे धर्तीवर आहेत. हेलिकॉप्टर जे आहे ते आता हेलिपॅडवर इथे उतरलेलं आहे. कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येते. ठाणे लाईव्हची टीम या इथे राजस्थानमध्ये काय करते त्याचं कारण आहे ठाण्याचे सुपुत्र डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांच्यावर एक मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे, ती म्हणजे राजस्थानच्या लोकसभेच्या निवडणुकीची.
वा, सांगानेरी. अच्छा,
नरेश साहब हमारे प्रभारी हैं, प्रभारी है
राजस्थानमध्ये जवळपास 25 सीट्स आहेत लोकसभेच्या आणि त्यांना मुख्य प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर, सर्वांनी Thane Live मध्ये स्वागत करतो. दौऱ्याला सकाळी सकाळी सुरुवात करताय, सकाळी 8 वाजता. कसं संपूर्ण नियोजन आहे आणि मुख्य प्रभारी आहात तुम्ही इथले निवडणूक राजस्थानचे, काय सांगाल?
प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आता शेवटच्या टप्प्यात ज्यावेळी 2च दिवस राहिलेत मतदानाला, तर मुख्यतः आम्ही आमचे शक्ती केंद्र प्रमुख, आमचे बूथचे इन्चार्ज यांची भेट घेऊन त्यांनी सगळी तयारी केली आहे ना याची खातरजमा करून घेतो, त्यांना अधिक प्रोत्साहन देतो आणि कुठे छोटी मोठी उणीव राहिली असेल तर ती दूर करण्याचा प्रयत्न.
सर, सकाळी 8 वाजता सुरुवात करताय, आज पूर्ण दिवस ठाणे लाईव्हची टीम तुमच्या सोबत असणार आहे.
धन्यवाद.
सर, कुठली कुठली जबाबदारी आहे? 25 लोकसभा मतदारसंघ आहेत संपूर्ण राजस्थानमध्ये, कोणती कोणती जबाबदारी तुमच्याकडे देण्यात आलेली आहे आता?
नाही, मुख्यतः प्रभारी म्हणजे सगळीच जबाबदारी असते, पण माझ्याबरोबरीने आपल्या महाराष्ट्रातल्या विजयाताई रहाटकर आणि प्रवेश वर्मा आमचे दिल्लीचे खासदार हे पण आहेत. त्यामुळे आम्ही तिघांनी मिळून काम थोडं वाटून घेतलं आहे. मी प्रभारी असले तरी दोन असलो तरी दोन सहप्रभारी पण आहेत, त्यांच्या मदतीने आणि आमचे राष्ट्रीय संघटक सतीशजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो.
नक्कीच ही संपूर्ण ठाणे लाईव्हची टीम जी आहे ती आज
जी नमस्कार.
युवा मोर्चा हेमराज जी मीणा साहब पंचायत समिति के प्रभारी
डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांच्यासोबत या संपूर्ण दौऱ्यामध्ये असणार आहे आणि
मिले हैं.
महावीर जी शर्मा साहब भैरव सिंह जी के साथ रहे
संपूर्ण एक डे हा दिवस त्यांचा
जी जी जी
होंगे, बहुत लंबे टाइम।
कसा असतो या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे.
जी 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 नाम पूरे तरीके से याद है.
राजस्थानमध्ये जवळपास 25 लोकसभा मतदारसंघ आहेत
नमस्कार
संकेत साहब है हमारे जिले के महामंत्री रहे
आणि 2014 आणि
नमस्कार,
ओम प्रकाश जी पांडे साहब 3 बार से पार्षद हैं पार्टी के बड़े।
2019 मध्ये संपूर्णपणे काँग्रेसला क्लीन स्वीप जो आहे तो
नमस्ते
चेतन जी जैन है सर,
भाजपने दिलेला होता आणि
नमस्ते
हमारे मंडल के
2024 मध्ये आता पुन्हा एकदा पुनरावृत्ती करण्याची तयारी जी आहे ती भाजपनं इथे केलेली आहे.
वीना जी हमारी महिला मोर्चे के अध्यक्ष रही हैं।
A Day with Doctor Vinay Sahasrabuddhe याची सुरुवात आता आपण इथे करतोय.
नमस्कार.
ढोलपूर मधील बाटी या गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आहेत. सर, सकाळपासून या ढोलपूरच्या विविध गावांमध्ये जात आहे, कार्यकर्त्यांशी चर्चा करताय, सगळी परिस्थिती समजावून घेत आहे. आता बाटीमध्ये आलेलो आहे, कार्यकर्त्यांशी तुम्ही संवाद तर साधाल, परंतु काय वातावरण वाटतंय आता इकडं?
असे वातावरण खूप उत्साहवर्धक आहे आणि समाजाच्या सर्व घटकांना एकत्र करून मोदीजींच्या विजयासाठी त्यांची ताकद पक्षाच्या चिन्हावरती बटन म्हणजे जे कमळाचं बटन आहे ते दाबून आमच्या बाजूला ते समर्थन येईल हे पाहण्याकरता हे जे कार्यकर्ते दिसत आहेत ना, हे सगळे मदत करणार आहेत.
मेरा सभी कार्यकर्ताओं से अनुरोध है, सभी खड़ा होकर खड़े होकर के माननीय विनय जी भाई साहब का स्वागत करें। एक बार सभी खड़े हो जाएं। भारत माता की, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद,
त्यामुळे त्यांच्याशी बोलायला मी आलेलो आहे, कारण हे उद्या आमचे बूथवरती काम करणारे कार्यकर्ते.
भारतीय जनता पार्टी जिंदाबाद, जय जय श्री।
बोलिए भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
ओके, हॅलो
कोई दिक्कत नहीं है? आपको पता है ना कि हमारे यहाँ हमारे पार्टी ने निर्देश ये दिया है.
बूथ है वो कुछ दूरी पर बने हुए हैं, तो इसके लिए साधन की व्यवस्था होनी चाहिए।
कम 80% वोटिंग बीजेपी में पड़ेगा।
आइए, बहुत बढ़िया. रामनाथ जी आप संयोजक हैं.
जी सर.
सर, या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केलेली आहे, समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि एकंदर विधानसभा क्षेत्रामध्ये काय परिस्थिती आहे हे देखील चर्चा केलेली आहे. आता त्यांच्यासोबत जेवणाचा आस्वाद घेत आहे. सर, महाराष्ट्रातलं जेवण आता हा सगळ्या दौऱ्यावर आहे, म्हणजे काल आपण दिल्लीला होतो, आज संपूर्ण दिवस आहे आणि राजस्थानमध्ये गेले मला वाटतं बरेच आठवडे तुम्ही फिरताय, महाराष्ट्रातलं जेवण मिस करताय का?
नक्कीच, म्हणजे प्रत्येक प्रांताच्या जेवणाची एक एक वेगळी रंगत असते, लज्जत असते, त्यामुळे थोडंसं तर मिस करतोच आहे. परंतु मला असं वाटतं की प्रेमाने दिलेलं कुठलंही जेवण गोडच लागतं आपल्याला. आणि इथे मी आपण पाहतोय की कार्यकर्ते इतके मेहनत करतायत आणि सगळ्या पद्धतीने त्यांना पक्षाच्या विजयासाठी परिश्रम करण्याची प्रेरणा मिळालेलीच आहे. ती थोडी अधिक मजबूत करणं एवढंच आमचं काम आहे. बाकी काम कार्यकर्ताच करतो. नेता हा कार्यकर्त्यांच्या जीवावरच जेवण जेवतो असतो, त्यामुळे कुठलंही जेवण कार्यकर्त्यांनी प्रेमाने वाढलेलं खूप गोड लागतं.
नक्की नक्की. अरे वा, चालेल.
ना, किसको पीएम बनाना चाहते हैं आप? मोदी जी को. बहुत आप इतना काम करते हैं तो बैठिए बैठिए. अरे नहीं नहीं, आप बैठिए, आप मालिक हैं भाई साहब.
अरे हम बैठे हैं भाई, बैठे हैं।
तो बस वो वोट करेंगे ना 19 तारीख को?
19 तारीख को।
हाँ, किसको वोट देना है?
इंदू देवी को।
इंदू देवी को, और उनको संसद में भेजना है. आप इस प्रदेश की पहली महिला सांसद होगी.
हम तो साहब बीजेपी.
सही है ना? बस बस बस, बढ़िया, बहुत धन्यवाद.
नरेंद्र मोदी प्रधानमंत्री.
वंडरफुल, धन्यवाद.
सर, राजस्थानमध्ये गेले अनेक दिवस तुम्ही फिरताय, सगळीकडे जाताय. राजस्थानमध्ये कोणत्या प्रश्नांवर अजून काम करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतंय?
असं आहे की हा जो पूर्व राजस्थानचा भाग आहे त्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे आणि त्यासाठी ईस्ट राजस्थान कॅनॉल प्रोजेक्ट म्हणजे ERCP हा नवीन आलेल्या सरकारने 3 महिन्यापूर्वी त्या प्रोजेक्टला गती दिलेली आहे आणि त्यामुळे पाण्याचा प्रश्न इथला सुटणार आहे.
हा हा हा
या भागातून रेल्वे प्रवास करौली पासून सवाई माधोपूर पर्यंत नवीन रेल्वे लाईन टाकण्याच्या बाबतीत म्हणजे त्याचा विस्तार करण्याच्या बाबतीत देखील काम सुरू झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की इथे खूप मोठ्या प्रमाणात धौलपुरी दगड हा खाणीतून काढला जातो आणि तो देशभर वापरला जातो.
हा हा अगदी. हा
तर त्यातून जी रोजगार समृद्धी निर्माण होते, अनेक तरुणांना रोजगार मिळतो, त्यांच्या कौशल्य विकासासाठी सुद्धा अधिक काम करण्याची गरज आहे. आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत इंदुदेवी जाटव यांनी त्याच विषयामध्ये आपली भूमिका एका जाहीरनाम्यातून मांडलेली आहे.
सर, गेहलोत आणि पायलट यांच्या गटबाजीच्या बातम्या नेहमीच येत असतात, तर त्याचा जो फायदा आहे तो भाजपला होईल का संपूर्ण राजस्थानमध्ये, काय वाटतं?
असं आहे, दुसऱ्या पक्षातल्या गटबाजीच्या फायद्यापेक्षा आमच्या पक्षातली एकजुटता हा आमचा आधार आहे आणि तो फायदा मिळेल न मिळेल, आमची तर भूमिका सबका साथ सबका विकासची आहे.
सर, मग आता तुम्ही मुद्दा काढलाय तर एक प्रश्न विचारतो, तुम्ही सर्वजण भाजप या राजस्थानमध्ये एकत्र आहात का? कारण नवीन मुख्यमंत्री पदाचा चेहरा दिलेला आहे, काही कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते नाराज असू शकतात, काय वाटतं?
असं आहे ना, कार्यकर्ता हा माणूसच आहे, त्यामुळे कुणीतरी कधीतरी नाराज होणं अगदी स्वाभाविक आहे. पण आमच्यापैकी प्रत्येक जणाला समजावून सांगण्याची आणि विचारधारेकरता कार्यप्रवृत्त करण्याची आमची एक कार्यपद्धती आहे. त्यामुळे नाराज जरी असले तरी काही काळानंतर ते राजी होतात आणि कामाला लागतात. भैया नमस्कार, कैसे चल रहा है? पीएम कौन बनना चाहिए? मोदी बनने चाहिए. आप वोटिंग करेंगे ना? आप वोटिंग करेंगे तो भी बनेंगे वो. जी नमस्ते भैया, हम भाजपा के प्रत्याशी की ओर से आए हैं, तो वोट करेंगे ना 19 तारीख को?
कंटिन्यू.
कौन प्रत्याशी हमारी है पता है ना आपको? इंदू देवी जाटव. तो बस बहुत बढ़िया. पीएम कौन बनना चाहिए? नरेंद्र मोदी बनेंगे. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
और मेरे संगठन में ऐसा काम करने वाला ये देव दुर्लभ कार्यकर्ता समूह है जो मेरे उसकी कुछ पीड़ाएं होगी, कुछ समस्याएं होगी, तो कम से कम उसकी सुनवाई होनी चाहिए.
आपण या राजस्थानच्या रस्त्यांवर फिरतोय. डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आपल्या सोबत आहेत. 19 तारखेला मतदान आहे सर, आणि या संपूर्ण राजस्थानमध्ये 2 टप्प्यात मतदान होत आहे. पहिला टप्पा आता 19 तारखेला आहे. अनेक मतदारसंघांमध्ये गेले अनेक आठवडे ते फिरतायत, कार्यकर्त्यांशी चर्चा करतायत, कार्यकर्त्यांशी बोलतायत, त्यांच्या भावना जाणून घेतात आणि त्या त्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे ती समजून घेत आहेत. सर, सकाळी 7, 7:30, 8 वाजल्यापासून हा प्रवास सुरू केलेला आहे. सर, एक साधा प्रश्न आहे, कदाचित तुम्हाला प्रश्न तो आवडणार नाही, पण मला विचारावंसं वाटतोय. 68 वय आहे तुमचं, या उन्हातान्हामध्ये गल्लीबोळात गावोगावांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधताय, उन्हाची तमा न बाळगता संवाद साधताय, फिटनेस मेंटेन आहे, चेहऱ्यावरचं हसू तसंच मेंटेन आहे, काय राज आहे या फिटनेसचं आणि या चेहऱ्यावरच्या हसूचं?
असं आहे की वय थोडं तुम्ही सांगताय तेवढं नाही आहे, 2 वर्ष कमी आहे, पण तो काही मुद्दा नाही.
<laughs>
मुद्दा हा आहे की कार्यकर्ता ज्यावेळी काम करत राहतो ना, त्यावेळी त्याची तब्येतही चांगली राहते. आपण जर घरी बसलो, समाजापासून स्वतःला तोडून घेतलं, संघटनेपासून अलिप्त झालो आणि आपल्याच कोशामध्ये आपण वावरत राहिलो, तर त्याचा परिणाम तुमच्या मनावरही होतो आणि शरीरावरही होतो. त्यामुळे लोकांमध्ये राहणं, लोकांचा लळा असणं ही फार आवश्यक गोष्ट आहे. आणि मी असं म्हणेन की देवदयेने, परमेश्वरी कृपेने मला लोकांचा कधी कंटाळा येत नाही. त्यामुळे लोकांमध्ये राहायला मला आवडतं आणि आमचा जो तळागाळातला कार्यकर्ता आहे तो आपल्याला प्रेरणा देत राहतो. आता हे आमचे अध्यक्ष आहेत या जिल्ह्याचे, गेली अनेक वर्ष ते पण काम करतायत शर्माजी, पण ते पण उन्हातान्हात हिंडतायत, ते पण घरदार विसरून एका आमच्या उमेदवाराकरता काम करतायत. आता ज्या आमच्या उमेदवार आहेत त्याही तशा एका अतिशय सामान्य पृष्ठभूमीतून आलेल्या आहेत. इंदुदेवी जाटव म्हणून जाटव समाजातून आहेत आणि शिक्षकी प्रकारची पृष्ठभूमी आहे त्यांची. त्यांना शिक्षक व्हायची खरं म्हणजे इच्छा होती, पण आता त्या संसदेमध्ये निघाल्या आहेत. त्यामुळे अशा सामान्य कार्यकर्त्याला देखील सन्मान देणारी अशी आमची ही पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी. त्यामुळे या पार्टीत राहताना संघटनेशी जोडून घेऊन लोकांमध्ये मिळून मिसळून आपण वावरलो तर संघटनेची तब्येत चांगली राहते आणि आपली तब्येत चांगली राहते.
<laughs> नक्कीच. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अशी तीन कामं जी भाजपने या 10 वर्षात केली, जी काँग्रेस कदाचित ही या 10 वर्षात जर त्यांच्याकडे सत्ता असती तर ते करू शकले नसते, अशी तीन कामं.
अशी 300 कामं मी सांगू शकेन, पण मी 3 कामांवर भर देतो.
<laughs> पण महत्वाची त्यातली तीन कामं. हा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस सत्तेवर असतं तर राम मंदिराचं निर्माण इतक्या लवकर झालं नसतं. काँग्रेसचे मित्र असं म्हणतायत की ते तुमचं काय कर्तृत्व, ते कोर्टाने निर्णय दिला. पण कोर्टाकडे पाठपुरावा करण्यासाठी सरकारची सक्रियता आवश्यक होती, ती आम्ही दाखवली आणि निर्णय आल्यानंतर अतिशय कमीत कमी वेळामध्ये राम मंदिराचं निर्माण झालं आणि आज 500 वर्षानंतर रामलल्ला आपल्या मूळ घरामध्ये विराजमान झालेले आहेत. ही सगळ्या देशवासियांच्या दृष्टीने एक अतिशय आनंदाची, समाधानाची अशी गोष्ट आहे जी काँग्रेसला कधीच जमली नसती. काँग्रेसनी तर आश्वासन दिलं होतं की आम्ही बाबरी मशीद परत बांधू.
अरे.
चांगली गोष्ट अशी, देशाचं नशीब असं की या आश्वासनाचा त्यांना विसर पडला किंवा ते विसरून गेले आणि त्यामुळे बाबरी मशीद पुन्हा बांधण्याचा मुद्दा आला नाही. आता नवीन मशीद होते कोर्टाच्या निर्णयानुसार, त्याला काही कोणाची अडचण नाही, कारण ती मशीद काही बाबरी मशीद नसेल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं महत्त्वाचं काम आहे ते आम्ही ज्या प्रकारे ट्रिपल तलाकमधून मुस्लिम महिलांची मुक्तता केली आहे. म्हणजे काँग्रेसने हे बापाजन्मात केलं नसतं, याचं कारण काँग्रेसनी या विषयावरचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय होता तो बदलण्याकरता संसदेमध्ये घटना दुरुस्ती केली एक प्रकारे आणि समान नागरी कायदा येऊ दिला नाही, शहाबानो प्रकरण वगैरे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आम्ही समान नागरिक कायद्याच्या दिशेने एक भरभक्कम पाऊल टाकलं आणि त्यातून आपण पाहतो की या प्रकाराने आता <clears throat> triple तलाक हा इतिहास काळातला विषय झाला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, संविधानाच्या निर्मात्यांनीच सांगितलं होतं, हे काही भाजपचा अजेंडा नव्हता. संविधानाच्या निर्मात्यांनी खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की 370 कलम हे हळूहळू हटवलं पाहिजे. पण ते न हटवता उलट ते मजबूत करण्याकडे काँग्रेसचा कल होता आणि आम्ही ते हटवलं. पूर्णपणे आता ते नेस्तनाबूत झालेलं आहे, इतिहासाचा विषय झाला आहे. पण हे तिन्ही विषय आम्ही या पद्धतीने करू शकलो याचं कारण काय? याचं कारण कोणतीही गोष्ट करताना त्यांना काय वाटेल हा जो काँग्रेसच्या मनात नेहमी मुद्दा राहतो, त्यांना म्हणजे आपल्या मुस्लिम बांधवांना.
तर या मुद्द्याचं दडपण आमच्या मनावर अजिबातच नाही, कारण आमची खात्री आहे की मुस्लिम बांधव त्यांच्या हिताची देखील योग्य चिंता करतात आणि त्यांना हे माहिती आहे की 370 हटवण्यात, राम मंदिर घडवण्यात आणि ट्रिपल तलाक विसर्जित करण्यात आपलं हित आहे. हे काही केवळ हिंदूंचं हित आहे, केवळ एका समाजाचं हित आहे असं काही नाही. यात मुस्लिम समाजाचंही हित आहे, पण हे मुस्लिम समाजाला सांगण्याइतकी धमक, क्षमता, कुवत हे काँग्रेसमध्ये नव्हती, भाजपकडे ती आहे. आणि म्हणून समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन सुद्धा आम्ही या तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर जे काम करू शकलो, जे काँग्रेस पुढच्या 10च काय 20 वर्षात सुद्धा करू शकलो.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन गहे. विजयी
भारत माता की जय हो, भारत माता की जय हो,
विजयी भव.
भारत माता की जय हो.
विनयजी हेलिकॉप्टरच्या कर्कश आवाजात देखील त्यांचे अनुभव दिलखुलास पद्धतीने मांडत होते, पण आवाजामुळे चर्चा करण्यास मर्यादा होती. मग खाली आल्यावर त्यांच्यासोबत काय चर्चा झाली बघूयात.
आपण सुरुवात करतोय. माझा एकच प्रश्न की या संपूर्ण राजस्थानमध्ये वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं आहेत, या वेगवेगळ्या जाती धर्माची लोकांना एकत्र करून नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी त्या सर्वांनी मतदान करावं, त्यांची ताकद एकजूट पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीमागे उभी राहण्यासाठी काय प्रयत्न चालू आहे आणि ते भाजपला एकत्र त्यांना करणं शक्य होईल का?
असं आहे की महाराष्ट्र असो वा राजस्थान, मीणा, राजपूत, अहिर किंवा आपले जनजातीय आदिवासी क्षेत्रातले बांधव किंवा मेघवाल, ब्राह्मण असे वेगवेगळे समाज आहेतच. आणि या सगळ्या समाजांना एका दिशेने विचार करायला प्रवृत्त करणं, प्रेरणा देणं हे तसं काही फार सोपं काम नाही.
पण एक चांगली गोष्ट अशी की जसजसं या सगळ्या समुदायांमध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढत जातं तसतसं विचार करताना आपण त्या उमेदवाराला, त्या पक्षाला मत दिलं पाहिजे जो पक्ष आपल्याला विकास घडवून आणण्यामध्ये मदत करतो. ही भावना अतिशय प्रबळ होताना दिसते आहे. विकास म्हणजे काय याचा अनुभव लोकांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे त्या सगळ्यांना असं वाटतं की आमची जातपात कोणतीही असो, आम्ही विकासाला मत करणार, देशाच्या प्रगतीला मत करणार, देशाच्या ऐक्याला मत करणार, देशाच्या संरक्षण सिद्धतेला आम्ही मत देणार. आणि या सगळ्या मुद्द्यांचा एकत्रित विचार केला तर भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरं नाव पुढे कुठेही येत नाही. त्याचबरोबर ही गोष्ट खरी आहे की सगळ्या लोकांना आता एक आकांक्षा मनामध्ये उत्पन्न झालेली आहे की आपला देश हा विकसित भारत व्हावा, जे पंतप्रधानांनी सांगितलं. आणि ते सांगताना त्यांनी हेही सांगितलं की मी फक्त चारच जाती मानतो, म्हणजे गरीब, युवा, अन्नदाता आणि नारी शक्ती.
विजयी भव, विजयी भव, गगन गहे विजयी भव, विजयी भव, गगन गहे विजयी भव.
दौरा आता सुरू झालेला आहे. सर, आता आम्ही पाहिलंय तुम्हाला की कधी कधी 5 स्टार हॉटेल आहे तिथे थांबता आणि आता इथे गाडी एखादा चहाच्या या टपरीवर छोट्याशा थांबायला लावली आहे. नेहमी ठाण्यामध्ये पण अनेक कार्यकर्ते, तुमची मित्रमंडळी असतात, त्यांच्याबरोबर चहा घेताना आम्हाला तुम्ही दिसता. हा सगळा जो ग्राउंड टच आहे त्याबद्दल काय सांगाल?
असे यात खरं म्हणजे काही विशेष नाही, कारण माझ्यासारखा कार्यकर्ता हा आधी विद्यार्थी चळवळीतून मग पक्षाच्या इतर जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत एक प्रकारे तळातून वर आलेला कार्यकर्ता आहे. आणि आमच्या पक्षामध्ये असंख्य कार्यकर्ते असेच आहेत जे आज तुम्हाला वरती काम करणारे दिसतात. आमचे अमित भाई शाह गृहमंत्री आहेत, पण ते अजूनही बूथवर जाऊन काम करतात, त्यांच्या बूथची बैठक घेतात. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो जमिनीशी असलेलं जे नातं आहे, हा जो संपर्क आहे, सर्व लोकांशी असलेली जी एक संबंधांची रचना आहे, हीच आम्हाला ऊर्जा देते आणि हेच खरं सर्वस्व आहे, ते हेच आहे. कार्यकर्ता नावाचं जे पद आहे ना, ते कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. बाकी पदं येतात जातात, ते बरोबर आहे, म्हणजे संघटनेचे नियम असतात त्याप्रमाणे ते होत राहतं, परंतु तुम्ही कार्यकर्ते जे राहता ते आजन्म कार्यकर्ते असतात आणि मला त्यात आनंद आहे.
सर, पण हा चहा घेता घेता मग मित्रमंडळीशी किंवा कार्यकर्त्यांची चाय पे चर्चा होत असेल, त्याच्यामध्ये आजूबाजूची काय परिस्थिती आहे, काय सध्या माहोल आहे याबद्दल पण कळत असेल, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, माहोल तर नक्कीच चांगलंच आहे आणि राजस्थानात आपण अनुभव करतो आहोत की सगळ्या पद्धतीने लोकांमध्ये भारतीय जनता पार्टीविषयीची एक आपुलकी आपल्याला दिसते, समर्थन आपल्याला दिसतं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जो प्रभाव आहे, त्यांच्या कामामुळे त्यांनी लोकांची हृदय जिंकून घेतलेली आहे आणि एक सच्चा माणूस ज्याचा स्वतःचा काही पर्सनल अजेंडा नाही, हा देशासाठी एवढी मेहनत करतो आहे असं म्हटल्यानंतर लोक भारतीय जनता पार्टीच्या मागे ठामपणे उभी राहण्याचा संकल्प करून आता मतदानाला तयार झाले.
तर चहाचा आस्वाद घेऊन आता आपण पुढचा प्रवास जो आहे त्याला सुरुवात करतोय.
विजयी भव.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल, जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मों जन्मांतर की लड़ियां ये कड़ियां, हर योनि हर जीवन रखवाल तुम हो. जय काल महाकाल.
डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी त्यांच्या दिवसभरातील कामाची सांगता ही राजस्थानमधील भाजपच्या मुख्य कार्यालयाला भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत दौऱ्याचा समारोप केला.